नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये ही जी तांब्याची भांडी तुम्ही पाहत आहात ती कशा पद्धतीने काही सेकंदातच एक जादुई पाणी आपण बनवून स्वच्छ करणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला काहीही मेहनत लागणार नाहीये. आपल्या अगदी मोजक्या साहित्यामध्येच आपण हे जादुई पाणी तयार करणार आहोत. त्यामुळे आपली जी जुनी तांब्याची भांडी असतात ती भरपूर अशी काळपट झालेली असतात, काळसर झालेली असतात, तर ती अगदी चुटकीसरशी चमकणार आहेत या जादुई पाण्याचा वापर करून. तर तुम्ही पाहू शकता इथे माझ्याकडे काही भांडी आहेत तांब्याची, जी माझ्या ठेवणीतली भांडी आहेत. मी दररोज याचा वापर करत नाही, तर भरपूर प्रमाणात ही भांडी खराब झालेली आहेत, काळसर झालेली आहेत. तर आज इथे आपण ह्या व्हिडिओमध्ये काही सेकंदातच अगदी मोजक्या साहित्यात एक जादुई पाणी बनवणार आहोत आणि त्या पाण्यापासून आपण ही भांडी अगदी स्वच्छ नव्यासारखी चमकवणार आहोत.
चला तर मग ते जादुई पाणी अगदी काही सेकंदातच कशा पद्धतीने बनवायचं ते आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी इथे मी घेतलेला आहे एक बाऊल आणि त्यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे साधं मीठ. तर हे साधारण 2 मोठे चमचे मी मीठ घेतलेलं आहे. तुम्हाला कितपत सोल्युशन बनवायचं आहे किंवा हे जादुई पाणी बनवायचं आहे त्यानुसार तुम्ही हे जे इन्ग्रेडियंट्स घेणार आहात ते कमी जास्त करू शकता. जर तुमची भांडी जास्त प्रमाणात असतील तर तुम्ही हे जास्त जादुई पाणी बनवून घेऊ शकता. आणि दुसरं महत्त्वाचं जे साहित्य आहे ते म्हणजे सायट्रिक ॲसिड. तर हे जे सायट्रिक ॲसिड आहे ते तुम्हाला कुठल्याही किराणा स्टोअरमध्ये अगदी इझिली मिळेल. तर ह्याला मराठीमध्ये लिंबू सत्व देखील म्हणतात. तर हे पहा, अशा पद्धतीचं हे साखरेसारखं दिसणारं सायट्रिक ॲसिड असतं. तर यातलं आता आपल्याला साधारण 2 मोठे चमचे हे सोल्युशन बनवण्यासाठी आपण सायट्रिक ॲसिडचा वापर करणार आहोत. तर खूपच असरदार 100% तुम्हाला याचा रिझल्ट लगेचच मी इथे लाईव्ह दाखवणार आहे. तर हे पहा, इथे मी हे साधारण 2 चमचे हे सायट्रिक ॲसिड घेतलेलं आहे. नंतर आपल्याला यामध्ये टाकायचं आहे पाणी. तर साधारण 1 ग्लासभर पाणी आपल्याला यामध्ये लागणार आहे. तर सर्वप्रथम आपण हे दोन्ही साहित्य एकत्र मिक्स करून घेणार आहोत आणि नंतर तुम्ही हे जे सायट्रिक ॲसिड आहे ते तुम्ही बाहेर असंच ठेवून दिलं तरी ते खराब होत नाही. नंतर जर तुम्हाला कधी सोल्युशन बनवायचं असेल तर तुम्ही त्याचा वापर करू शकता. ते साधारण 1 वर्षभर तरी काही खराब होत नाही, जसंच्या तसं ते राहतं. तर हे पहा, यामध्ये मी पाणी टाकलेलं आहे साधारण 1 ग्लासभर आणि हे व्यवस्थित आपल्याला हे जे मीठ आहे आणि जे आपण सायट्रिक ॲसिड टाकलेलं आहे ते पाण्यामध्ये आपल्याला व्यवस्थित मिक्स करून अगदी पूर्ण ते विरघळवून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता काही मिनिटातच मस्त असं आपलं हे जादुई पाणी तयार झालेलं आहे.
तर अगदी इफेक्टिव्ह असं हे जादुई पाणी आहे. तर तुम्ही पाहू शकता आता आपण याचा उपयोग करून आपली जी अगदी काळसर झालेली तांब्याची भांडी आहे ती स्वच्छ करून मी तुम्हाला अगदी दाखवणार आहे. तर हा पेला पहा, हा भरपूर असा काळसर झालेला आहे किंवा यावरती भरपूर असे डाग दिसत आहेत. तर फक्त आपल्याला या पाण्यामध्ये हे जे भांडं आहे ते मी बुडवलेलं आहे. तर अजिबात आपल्याला यामध्ये कुठल्याही घासणीचा उपयोग करायचा नाहीये किंवा कुठलंही लिक्विड डिटर्जंट वगैरे काही वापरलेलं नाहीये. फक्त या पाण्यामध्ये आपल्याला हे जे भांडं आहे, जे तुम्हाला भांडं स्वच्छ करायचं आहे ते तुम्हाला फक्त काही सेकंदासाठी बुडवून ठेवायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता हा जो पेला आहे तो अगदी स्वच्छ असा चमकायला लागलेला आहे. पूर्वी हा थोडासा काळसर दिसत होता, तर अगदी मस्त नव्यासारखा आज हा आपला हा जो पेला आहे तो झालेला आहे. तर हा जो चमचा आहे तो देखील मी तुम्हाला यामध्ये स्वच्छ करून दाखवते. तर हे पहा, रिझल्ट तुमच्या समोर आहे. तर फक्त आपल्याला हे जे पाणी आहे त्यामध्ये कुठलंही जे तांब्याचं आपली वस्तू आहे ती स्वच्छ करायची असेल तर यामध्ये आपल्याला बुडवून ठेवायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता जिथे जिथे हे पाणी मी टाकत आहे तिकडचा रंग आहे तो चेंज होत आहे. तर अगदी मस्त असं हे जे भांडं आहे ते चमकायला लागलेलं आहे, नव्यासारखं झालेलं आहे. तर इथे माझ्याकडं एक तांब्याचा तांब्या देखील आहे, तो देखील मी तुम्हाला इथे स्वच्छ करून दाखवणार आहे. तर भरपूर असा हा काळपट झालेला आहे, काळसर झालेला आहे. मी भरपूर दिवस हा तांब्या वापरलेला नाहीये, हा ठेवणीतला तांब्या आहे. तर हे पहा, काही सेकंदातच तुम्ही पाहू शकता रिझल्ट तुमच्या समोर आहे. अगदी मस्त जो भाग आपण तांब्याचा जादुई पाण्यामध्ये बुडवला होता तो मस्त चमकायला लागलेला आहे. तर अजिबात आपल्याला इथे कुठलीही घासणी वापरायची नाहीये किंवा काहीही मेहनत न करता फक्त आपल्याला हे पाणी या भांड्यांवरती टाकायचं आहे
आणि रिझल्ट तुमच्या समोर आहे. तुम्ही पाहू शकता जो भाग आपण पाण्यामध्ये या जादुई पाण्यामध्ये बुडवलेला होता तो अगदी स्वच्छ दिसत आहे. तर हे पहा, जिथे जिथे मी हे पाणी टाकत आहे तिकडचा रंग चेंज होताना तुम्हाला दिसत असेल. तर हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला या जादुई पाण्याचा वापर करून अगदी मस्त नव्यासारखी आपली ही भांडी चमकवायची आहेत. तर या पाण्याने आपल्या हाताला वगैरे कुठलीही इजा होत नाही. काही वेळेस आपण pitambari वगैरे जास्त प्रमाणात वापरल्यास आपल्या हाताला काही इजा होण्याची शक्यता असते किंवा आपले हात देखील काळपट होतात. पण या जादुई पाण्याने आपल्याला कुठलीही इजा होत नाही किंवा काही आपल्या हातांना हानी देखील पोहोचत नाही. तर हे पहा, हा तांब्या देखील आपण आतनं व बाहेरनं मस्त असा स्वच्छ केलेला आहे.
तर काही वर्किंग महिला असतात त्यांना अजिबात वेळ नसतो, तर त्यांच्यासाठी ही अतिशय उपयुक्त अशी ही ट्रिक आहे. तर अगदी काही सेकंदात काही मिनिटातच आपण ही भांडी अगदी मस्त चमकवलेली आहेत. तर भांडी जर तुमची जास्त प्रमाणात काळपट झालेली असतील किंवा जास्त खराब झालेली असतील आणि भरपूर प्रमाणात जर तुम्हाला भांडी स्वच्छ करायची असतील तर हे जे पाणी आहे ते आपल्याला जास्त प्रमाणात बनवावं लागणार आहे. तर हे पहा, हे पाणी आपल्याला बनवून ठेवायचं नाहीये, लगेचच आपल्याला हे पाणी बनवून याचा वापर करून ठेवायचा आहे. जर तुम्ही हे सोल्युशन बनवून ठेवला तर त्याचा जास्त इफेक्ट दिसणार नाही. तर हे पहा, अशा पद्धतीने मी हे जो तांब्या आहे तो देखील स्वच्छ केलेला आहे आणि नंतर स्वच्छ मी ही भांडी पाण्याखाली धुवून पुसून घेतलेली आहेत. अगदी मस्त नव्यासारखी अशी ही भांडी चमकायला लागलेली आहेत. तर I hope तुम्हाला ही ट्रिक आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा तुमच्या मित्रपरिवारासोबत. आणि हो, तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल बटन देखील प्रेस करा, म्हणजेच तुम्हाला माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओजचे नोटिफिकेशन मिळेल. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच एक नवीन व्हिडिओसह. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.